न घाबरता, न भीता, कुठल्याही डिपार्टमेंटला बळी न पडता अखिल भारतीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा खंडापूरकर त्यांच्या जाहीर पाठीशी आहेत. यासाठी संबंध महाराष्ट्रामधले प्रतिनिधी.
कोण आहे बोल? कोण आहे बोल? पोलीस निरीक्षक साहेब, आपण या. आपण जर नाही आलात, आम्ही तुमचा दरवाजा तोडू आणि मध्ये घुसू. आम्ही भाज्याला केले, आम्ही गडचिरोलीला आम्ही केलेलं आहे. बामणी गावात तळाचा विषय आम्ही घेता, तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. गातेगावला केलेलं आहे. आम्ही असे 32 ठिकाणी केलेले आहेत. त्यांचा गेट त्यांना काय लागलेला आहे. आम्ही तुम्ही गेट काढा, आमच्या बायकाच्या मुलाखती घ्या. आम्ही तुम्हाला काहीच वाकडं बोलत नाही. माझी सगळ्या शपथ आहे, जर साहेब आले, साहेब म्हणले कारवाई करतो, आपण गप्प बसायचं. बरोबर आहे?
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
मनोज.
कोण म्हणतं होत नाही? कोण म्हणतं होत नाही? कोण म्हणतं होत नाही? दारूबंदी, दारूबंदी, दारूबंदी.